Viral video, प्रेमाला वय नसतं, पुण्यातील वृद्ध जोडप्याचा सुंदर व्हिडिओ झाला व्हायरल. त्या त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर आपल्याकडे प्रेमाची व्याख्या वेगवेगळ्या प्रकारे घेतली जाते. व्यक्ती ज्या वयात असतो त्या वयाचा प्रेमासाठीचे योग्य वय त्याला वाटतं असं. पण कोण म्हणतं जीवनात प्रेम करणं योग्य, तर कोण म्हणतं उतरत्या वयात प्रेमाला बहरले. प्रेम या वयात वय कोणतेही असलं तरी त्यामागील भावना सुंदर असतात. असाच एक पुण्यातील व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे, ज्याद्वारे प्रेम करण्यासाठी कोणत्याही वयाची गरज नसते हे स्पष्ट झालेले आहे. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की हे जोडपे पुण्यातील मनपा जवळच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुलावर निवांत बसलेले गप्पा मारताना दिसत आहे. चेहऱ्यावरील आनंद आपल्याला त्यांच्या किती आहे हे दिसत आहे. त्यांना नात्यातील प्रेम हे पाहून तुम्हीही भारावून जाल आणि नेटकऱ्यांनी सुद्धा कौतुक केलेले आहे.